बातमी पाहूया शेतकऱ्यांच्या संदर्भात. पावसामुळे खरीप पिकाचे मोठं नुकसान झालंय. कळंब येथील शेतकरी खरीप पिकाकडे आस लावून बसला असताना आठवड्याभरापासून सतत पाऊस पडत असल्याने शेतात साचलेले पाणी यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलंही दिसते. तालुक्यातील शेत शिवारात सततच्या पावसाने सोयाबीन, तूर, कपाशीचे नुकसान झाले आहे. सोयाबीन व कपाशीला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी पाहायला मिळते आहे. सततच्या पावसाने कपाशीची निम्म्याहून अधिक बोंडे झाडावरच काडी पडून सडत आहे. पावसाने हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. कळंब तालुक्यामधील मेटीखेडा संपूर्ण मंडळातील मेटीखेडा, पहूर, मार्कंडा, कोळेझरी, किन्हाळा, पालोती, अंतरगाव, डोंगरखर्डा, तिधरी, पिंपळशेडा, पारडी, गांधीनगर, देवनाळा, पिढा, कुसळ, मुसळ, झाळखिणी, किनवट या परिसरामध्ये आठवडाभरापासून सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसानही झाले आहे. सध्या ही चुनी नदी दुथडी भरून वाहत आहे. तर डोंगरखर्डा परिसरामध्ये शनिवारी दुपारी तीन वाजता पावसाला सुरुवात झाली. जवळपास दोन ते अडीच तास जोरदार पाऊस झाल्याने शेतातील सोयाबीन, कपाशी, तूर पाण्याखाली गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी असलेला हा घास हिरावला गेलाय. सततच्या पावसाने कळंब तालुक्यातील मेटीखेडा, डोंगरखर्डा परिसरात सोयाबीनवर येलो मोझाईकचा प्रभाव प्रभाव दिसत आहे. कपाशीची बुरशीमुळे पाती गळून दिसून येते आहे. परिणामी शेतकरी अस्वस्थही झालाय. त्यामुळे मुसळधार पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीचे प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता या परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. कळंब तालुका प्रतिनिधी पवन जाधव.